आजकाल बऱ्याच मधुमेहींना डॉक्टर HbA1cची टेस्ट करायला सांगतात. आता ही HbA1cची टेस्ट म्हणजे काय हे तुम्हाला माहितीच असेल, जरी माहिती नसेल तरीही मी आत्ताच माझ्या चॅनलवरती व्हिडिओ पोस्ट केला आहे ज्याच्यामध्ये मी HbA1cची संपूर्ण माहिती दिलेली आहे. ही टेस्ट म्हणजे का, कोणी करायची, कधी करायची, कशी करायची याची सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये दिली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, जरूर चेक करा. आता तुमचं जर हे HbA1c वाढलेलं असेल तर डॉक्टर तुम्हाला गोळ्या औषधांचा, इन्सुलिनचा डोस वाढवून देऊ शकतात. पण त्याच्या आधीच जर तुम्ही तुमच्या आहारामध्ये योग्य ते बदल केले तर तुम्ही हे HbA1cचं वाढलेलं जे प्रमाण आहे ते नक्कीच कमी करू शकता. तर तुमच्या आहारामध्ये असे कुठले मुख्य बदल तुम्ही करू शकता जेणेकरून तुमचा औषध गोळ्यांचा, इन्सुलिनचा डोस वाढवायची तुम्हाला गरजच पडणार नाही, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि व्हिडिओच्या शेवटी तुमच्या जीवनशैलीमध्ये तुम्ही काय बदल करू शकता ज्याची तुम्हाला HbA1c कमी करण्यासाठी हेल्पच होणार आहे, यासाठी काही सोप्या सोप्या टिप्स तुम्हाला बोनस म्हणून देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी dr. Charuta Koparkar, माझ्या चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. सगळ्यात पहिला बदल म्हणजे कमीत कमी प्रोसेस केलेल्या धान्य आणि पदार्थांचा तुमच्या आहारामध्ये समावेश करा. पॉलिश केलेले डाळ आणि तांदूळाच्या ऐवजी तुम्ही सालासकट हातसडीचे तांदूळ आणि डाळ वापरू शकता. तसंच कमी GI असलेले आणि भरपूर फायबर्स असलेल्या पदार्थांचा तुम्ही तुमच्या आहारामध्ये समावेश करा. या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण ह्याच्यामुळे तुमच्या HbA1c वरती भरपूर फरक पडत असतो, त्यामुळे हे छोटे छोटे चेंजेस तुम्हाला नक्कीच करता येतील. तसंच पॉलिश केलेल्या तांदूळापासून बनवलेले जे चुरमुरे आहेत, पोहे आहेत, मैदा, साबुदाणा, फळांचे ज्युसेस याचा तुम्ही कमीत कमी वापर करा
आणि पोहे चुरमुरे खायचेच असतील तर त्याबरोबर तेवढ्याच क्वांटिटीमध्ये प्रोटीन्सचा जरूर समावेश करा.
किंवा हे टाळता आलं तर सगळ्यात चांगली गोष्ट. आणि घरीच दळून आणलेली जी पीठं असतात, जसं की गव्हाचं पीठ, ज्वारी, बाजरी, नाचणी आणि 5 जे पॉझिटिव्ह मिलेट्स आहेत, राळं आहे, अनपॉलिश्ड भगर आहे, या सगळ्या गोष्टींचा तुम्ही तुमच्या आहारामध्ये समावेश करू शकता. तुम्हाला जर भात खाल्ल्याशिवाय जेवण झालं असं वाटत नसेल तर तुम्ही भाताच्या ऐवजी रिप्लेसमेंट म्हणून मिलेट्सचा वापर करू शकता. हे मिलेट्स रात्री जर तुम्ही भिजवून ठेवले तर दुसऱ्या दिवशी सकाळी या मिलेट्सचे तुम्ही भातासारखेच वेगवेगळे प्रकार बनवून खाऊ शकता. आणि हे मी जे सांगितलेले बदल आहेत ते तुम्ही हळूहळू करू शकता आणि हे सस्टेनेबल बदल आहेत, हे कायमस्वरूपी तुम्ही तुमच्या आहारामध्ये घेऊ शकता. याच्यामध्ये तुमच्या नेहमीच्या जेवणापेक्षा वेगळं काहीही करायची तुम्हाला गरज पडणार नाही. आता धान्याचा कुठला प्रकार घ्यायचा हे तुम्ही बघितलंच आहे. या धान्याचं तुमच्या जेवणामध्ये किंवा कार्बोहायड्रेट्सचं तुमच्या जेवणामध्ये प्रमाण किती असावं हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. तुमचं जर HbA1c जास्त आलं असेल तर तुम्ही दिवसभरात जे काही धान्य किंवा कार्बोहायड्रेट्सचे प्रकार खाता तर ते कॉम्प्लेक्स तर आपण घेतोय, पण कॉम्प्लेक्स जरी घेतले तरी त्याचं प्रमाण सुद्धा तुम्हाला व्यवस्थित दिवसभरामध्ये डिस्ट्रीब्यूट करायला हवं, त्याचं प्रमाण तुम्हाला अर्ध्याने कमी करायचं आहे. म्हणजे उदाहरणच द्यायचं झालं तर तुम्ही जर दिवसभरात जेवणामध्ये 4 पोळ्या घेत असाल तर ह्या 4 पोळ्यांचं प्रमाण कमी करून तुम्हाला 2 पोळ्या एवढंच करायचं आहे. 2 वाट्या भात खात असेल तर ह्याचं प्रमाण तुम्हाला 1 वाटी एवढं करायचं आहे. आणि तुम्हाला मी आधी सांगितलंच आहे, प्रमाण तर कमी करायचंच आहे, पण तुम्ही भात जर खाणार असाल तर तुम्हाला हात साडीचा अनपॉलिश्ड भात खायचा आहे. बऱ्याच वेळा तुम्ही तांदूळाचा भात बनवायच्या ऐवजी तुम्ही मिलेट्सचा भात सुद्धा खाऊ शकता. आणि तुमच्या जेवणामध्ये तुम्ही कोशिंबिरी, सॅलड, दही, ताक, मोड आलेल्या कडधान्याचं सॅलड याचं प्रमाण वाढवायला पाहिजे, म्हणजे तुमचं पोटही चांगल्या प्रकारे भरेल. आणि दुसरं एक छोटासा बदल म्हणजे तुम्ही जर खूप ग्रेव्ही असलेल्या भाज्या खात असाल तर तुम्ही ह्या भाज्या न खाता आपण ज्या सुक्या भाज्या करतो म्हणजे दुधी भोपळ्याची सुकी भाजी, पालकची सुकी भाजी, मेथीची सुकी भाजी, मेथी बटाटा सुकी भाजी अशा भाज्या जर तुम्ही केल्या तर भरपूर प्रमाणात भाज्या तुमच्या पोटात जातील आणि फायबर्स सुद्धा भरपूर प्रमाणात जातील आणि धान्य तुमच्या पोटामध्ये कमी प्रमाणात जाईल. तिसरा महत्त्वाचा बदल म्हणजे काही काही लोकांना सतत चरायची, सारखं खात राहण्याची सवय असते. घरामध्ये इतर कोणी काही खात असेल तर तुम्हालाही ते खावंसं वाटतं, तर हे तुम्ही टाळायला पाहिजे. तुमच्या दिवसभराच्या जेवणामध्ये तुम्ही मुख्य 3च जेवण घ्यायला हवं आणि इतर वेळी जर तुम्हाला भूक लागली तर तुम्ही लिक्विड घेऊ शकता. या लिक्विडमध्ये तुम्ही लिंबू पाणी, जलजिरा, ताक किंवा सूप असे प्रकार घेऊ शकता. सॉलिड खाणं टाळा आणि साखर विरहित जे काही लिक्विड पदार्थ तुम्हाला घेता येतील ते घ्या. आता चौथा बदल हा दिसायला जरी सोपा असला किंवा छोटासा असला तरी ह्याच्यामुळे बराच फरक पडतो. तुम्ही तुमच्या जेवणाची सुरुवात ही सॅलड, दही, ताकाने करा आणि नंतर तुम्ही धान्य खा, कारण जेवणामधला हा सिक्वेन्स HbA1c कमी येण्यासाठी अतिशय महत्त्वाचा समजला जातो. आणि आधी हे खाऊन मग तुम्ही भाकरी, पोळी, भात असे पदार्थ खाऊ शकता. तुमचं पोट आधीच भरलं असल्यामुळे आपसुकच भात, भाकरी, पोळी हे पदार्थ कमी प्रमाणात खाल्ले जातील. आणि अशा सिक्वेन्समध्ये तुम्ही जेवल्यामुळे शरीरामध्ये इन्सुलिन तयार होण्याचा वेग आणि प्रमाण हेही आटोक्यात राहील. इन्सुलिन आणि शुगरमध्ये जे स्पाइक्स होतात, चढ उतार होतात, त्याचा धोका सुद्धा कमी होईल. जेवणानंतरच्या रक्तातल्या साखरेचं प्रमाण सुद्धा कमी येतं, ते बऱ्यापैकी HbA1c जास्त येण्यामध्ये कॉन्ट्रीब्यूट करत असतं. पाचवा आणि महत्त्वाचा बदल म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या मुख्य जेवणाच्या आधी काही पदार्थ घ्यायचे आहेत, जसं की 1 चमचा भिजवलेले मोड आलेले मेथीदाणे, 1 छोटा चमचा दालचिनी, 1 छोटा चमचा इसबगोल तुम्ही दह्यात मिसळून घेऊ शकता किंवा कोमट पाण्यामध्ये घालून घेऊ शकता, किंवा सब्जा सीड्स, चिया सीड्स हे पदार्थ तुम्ही घेऊ शकता, ज्याच्यामुळे तुमचं पोटही भरलेलं राहील आणि रक्तातल्या साखरेचं प्रमाण कमी व्हायला बऱ्यापैकी मदत होते. तुम्ही लंचच्या 15 मिनिटं आधी या भिजवलेल्या 1 चमचा मेथ्या किंवा मोड आलेल्या मेथ्या चावून खाऊ शकता. इसबगोल, सब्जा सीड्स, चिया सीड्स हे कोमट पाण्यामध्ये घालून तुम्ही घेऊ शकता.
चिमूटभर दालचिनीची पावडर तुम्ही कोमट पाण्यात घालून घेऊ शकता. याची सुरुवात तुम्ही लंचच्या आधी घ्यायला सुरुवात करा आणि जर हे तुम्हाला सूट झालं, याच्यामुळे तुमच्या रक्तातल्या साखरेचं प्रमाण जर कमी यायला लागलं तर तुम्ही तुमच्या डिनरच्या आधी सुद्धा या गोष्टी करू शकता. म्हणजे दिवसातनं 2 वेळा तुम्ही या गोष्टी करू शकता. याच्यामुळे जेवणानंतरची रक्तातली साखर कमी व्हायला मदत होते आणि पर्यायाने HbA1c सुद्धा कमी व्हायला मदत होते. आता सहावा आणि महत्त्वाचा बदल ज्या लोकांना जेवण स्किप करायची सवय आहे त्यांच्यासाठी आहे. तुम्हाला जर मधुमेह असेल तर कुठल्याही प्रकारचं जेवण तुम्ही स्किप करू नये. याच्यामुळे हायपोग्लायसेमियाचा धोका तुम्हाला होऊ शकतो. जेवणाच्या वेळा ह्या ठराविक असाव्या, त्या वेळा तुम्ही अजिबात टाळू नका. जेवणासाठी जर तुम्ही खूप आधीच प्लॅनिंग करून ठेवलं तर तुमच्याकडनं ह्या गोष्टी होणार नाहीत. तुमचं कुठल्याही प्रकारचं जेवण, ते लंच असू दे, डिनर असू दे, स्किप होऊ नये. तुमचा कुठल्याही औषध गोळ्यांचा, इन्सुलिनचा डोस स्किप होऊ नये म्हणून सुरुवातीचे काही दिवस तुम्ही डायरी मेंटेन करायला सुरुवात करा. तुम्ही काय खाता, काय पिता, तुम्ही तोंडात कुठलाही पदार्थ जर घालणार असाल तर त्याची नोंद तुम्ही डायरीमध्ये करून ठेवा, म्हणजे तुम्हाला पुढे रेफरन्ससाठी ही डायरी उपयोगाची होईल. कुठल्या गोष्टींमुळे तुमचं शुगर वाढते, कुठल्या गोष्टींमुळे कमी येते ह्याची तुम्हाला आयडिया येईल. आणि मी आहारात आता जे काही बदल सांगितलेले आहेत ते बदल जर तुम्ही करणार असाल तर त्या बदलांमुळे तुम्हाला त्याचा चांगला परिणाम दिसून येतोय का हे सुद्धा तपासायला त्याची मदत होईल. काही दिवस डायरी मेंटेन केली की तुम्हाला त्याची सवय लागेल आणि तुमच्या सवयी आपोआपच हळूहळू बदललेल्या असतील. आणि व्हिडिओच्या शेवटी मी आधीच सांगितलं तसं काही बोनस टिप्स. ह्या ज्या टिप्स आहेत ह्या जीवनशैलीसाठीच्या टिप्स आहेत. 30 ते 45 मिनिटाचा डेली वॉक तुम्ही करायलाच हवा आणि 12 ते 15 मिनिटं तुम्ही स्ट्रेंथ ट्रेनिंग करा किंवा वेट ट्रेनिंग आपण ज्याला म्हणतो ते तुम्हाला जसं जमेल तसं करा. आठवड्यातनं 3 वेळा करा, पण नक्की करा. याच्यामुळे तुमच्या मसलला स्ट्रेंथ येईल. खूप वेळासाठी एकाच ठिकाणी एकाच जागी बसणं तुम्ही टाळायला हवं. घरातली छोटी छोटी जी स्वतःची कामं आहेत किंवा बागकाम आहे किंवा कोपऱ्यावरून काही गोष्टी आणायच्या असतील तर चालत जाऊन त्या गोष्टी आणणे, कामामध्ये कॉन्ट्रीब्यूट करणे, अशा गोष्टी करून तुम्ही ॲक्टिव्ह राहू शकता. आणि तुम्ही जर ॲक्टिव्ह असाल तर HbA1c आपोआपच कमी व्हायला मदत होते. धूम्रपान आणि मद्यपान टाळा किंवा कमी करा आणि तुम्ही मधुमेह असलेल्या लोकांचा ग्रुप बनवा, त्याच्यामुळे तुम्हाला सेल्फ मोटिवेशन मिळेल आणि मग तुम्ही काही ॲक्टिव्हिटीज एकत्र बसून करू शकता. ताणतणाव जर तुम्हाला असतील किंवा स्ट्रेस असेल तर त्याचा सुद्धा तुमच्या रक्तातल्या साखरेवर परिणाम होत असतो, तर हा स्ट्रेस टाळायचा प्रयत्न करा. स्ट्रेस टाळण्यासाठी तुम्ही छंद जोपासू शकता. बागकाम असेल, वॉकिंग असेल, मूवीज, गाणी ऐकणे, पुस्तक वाचणे, यापैकी जे जमेल ते छंद तुम्ही जोपासा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर, कुटुंबाबरोबर शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असाच एक छान व्हिडिओ घेऊन भेटूया पुढच्या भागात. Thank you.